चला मित्रांनो नमस्कार, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त. आज आपण एका अशा ब्लॉगमध्ये आहोत, एका अशा व्हिडिओमध्ये आहोत की आपण एक तुम्हाला दाखवणार आहे. चाललाय पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये वाळलेलं झाड, पावसाळ्यात वाळलेलं झाड कसं असतं आणि कशामुळे वाळलं का वाळलंच नाही, ही एक निसर्गाची चमत्कृती आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इतकं तुम्हाला बघितल्यानंतर वाटेल की खरंच मित्रांनो हे झाड वाळलंय का ओललं आहे हे समजणार नाही. आत्ता चाललाय जुलै महिना, जुलै जवळजवळ 27 तारीख आहे आणि 27 तारीख जुलै महिना पावसाळा चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा झाड पाठीमागं वाळलेलं झाड दिसते, वाळलेलं चक्क वाळलेलं झाड आहे. झाड कशाचं आहे हे समजत नाही, पण इतके भयानक असे काटे येत नाही ह्या झाडाला. आणि हे काटे बघितल्यानंतर लक्षात येईल तुमच्या की हे झाड खरंच तुम्ही सुद्धा म्हणसाल की हे झाड इतकं वाळलंय कसं काय, पाऊस तर इतका भयानक पडतोय आणि वाळलंय कसं काय झाड. मित्रांनो हीच जादू आहे खरी तुम्हाला. चला पुढची कॅमेरा पटापट पटापट बघायचं आपल्याला. तर हीच मित्रांनो खरी जादू आहे आणि जादू तुम्हाला दाखवतोय, हीच जादू या झाडाची म्हणावी लागेल. चक्क झाड जर बघितलं ना तुम्ही तर अक्षरशः झाड सगळं हे तुम्ही म्हणसाल की ह्याच्यामध्ये हात कसा घालायचा, इतकं भयानक झाड. मला माहीत नसेल तुम्ही बघितलं का नाही, पण इतकं विचित्र झाड आहे हे. आणि ह्या झाडाला तुम्हाला मी बुडापासून दाखवतो खालनं. हे बघा खाली फक्त थोडीशी जागा आहे जायला, आणि तुम्ही वर जर बघितलं ना मित्रांनो, वर ह्याला कुठंच असा कुठल्याच वरच्या फंदीला हात घालायला अशी कुठलीच जागा नाही मित्रांनो. इतकं झाड भयानक आहे असं झोपका. आणि ह्याच्यामध्ये जर मित्रांनो त्याच्यात एक खोपा आहे पिलांचा, मग ते पक्षी कसा बसत असेल बघा, विचार करा कुठनं पक्षी जात असेल, तुम्हाला दिसतं का खोपा? तर आणि या झाडामध्ये इतके काटे आहेत, या तुम्हाला एक जवळ मी फांदीच दाखवतो की ही फांदी बघा, अबा बाबा बाबा हे का काटे आहेत का काय, इतकं विचित्र झाड आहे मित्रांनो. आणि निसर्गाची एक चमत्कृती असते. आणि हे झाड काय वाळलेलं नाही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, हे झाड वाळलेलं नाही, हे झाड हिरवगार आहे. आणि ह्याच्या फांद्या सगळ्या आहेत ना, हे सगळ्या फांद्या हिरव्यागार आहेत, पण याची जून महिन्यामध्ये इतके पानं का गाळलेत हे सुद्धा मला कळत नाही. हे बघा झाड, हे बघा तुम्हाला दाखवतो मोडून, हिरवगार आहे बघा, तुम्हाला बघायचं असेल तर हे बघा, हे बघा दिसलं का, ब्लर केले मागचं मी. हे बघा हिरवेगार अक्षरशः, आणि हे हिरवगार आहे आणि ह्याचे काटे बघा. तर ह्या हिरव्यागार अशा ह्या फांदीमध्ये ह्याला कुठंच पान नाही. आपण मागं घेऊया, झाड वाळलेलं कसं दिसतंय बघा. तर हे झाड एवढं मोठं आहे बघा, सगळं तुम्हाला आम्ही दाखवतोय. काय निसर्गाची चमत्कृती असते राव खरंच, जे आपण जे म्हणतो ना निसर्गाला चॅलेंज नाही. आता हे जी जून महिन्यामध्येच पानं का गळाले असतील आणि हे झाडाचं नक्की नाव काय कमेंटमध्ये मला लगेच सांगायचं पटापट पटापट. आपल्याला जर ह्या झाडाचं नक्कीच नाव माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगायचं आहे पटापट. आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरायचं नाही. बघितलंच का आता मित्रांनो झाड तुम्ही, हेच झाड तुम्हाला मी आता दाखवलं. आणि हे बघा इथंच आणखीन एक शेजारी झाड आहे तसंच हिरवगार, म्हणजे अक्षरशः सगळी पानं सगळी गळालेत, सगळी पानं गळालेत. पण त्याच्यावर जे दिसतो ना तो वेल आहे दुसरा. तुम्ही म्हणसाल हे काय दाखवायला लागलं, नाही नाही, हे झाड आहे आणि फांद्या सगळ्या हिरव्यागार आहेत. मित्रांनो, ही अशीच झाडं मी नवीन नवीन झाडं सगळी तुम्हाला मी दाखवत असतो आणि व्हिडिओ तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून निसर्गातलं जे सौंदर्य आहे, निसर्गामध्ये असणारे जे सगळं असं आहे ते सगळं दाखवत असतो. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. Bye bye.